100% पीक विमा मिळालाच पाहिजे.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी दुधगाव मंडळातील अनेक गावातील ग्रामस्थ शेतकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. यावर्षी अतिवृष्टीनं कहर केल्यामुळे शेतकऱ्याच्या शेतपिकाचे अतोनात नुकसान झाले आणि त्यातच या ठिकाणी दुधगाव मंडळाला वगळण्यात येतो का अशी भीती या शेतकऱ्याच्या मनामध्ये दडली. त्यामुळे दुपारपासून तब्बल 2 ते 3 तासापासून या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या उपस्थितीत हे आंदोलन सुरू आहे. दरम्यान काही काळापूर्वीच आता तहसीलदारशी यांचा संवाद झालेला आहे. या ठिकाणी अनेक ग्रामस्थ मंडळी सोबतच काही पुढारी मंडळी देखील आहे. या मंडळीचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत आपण.
आज इथे जिंतूर तहसील कार्यालयावर दुधगाव महसूल मंडळाच्या वतीने शेतकरी संघर्ष समितीच्या नेतृत्व इर्शाद भाई पाशा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शेतकरी मंडळी यांनी एक मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. तर हा सदरील मोर्चा हा शेतकऱ्यांचा मागच्या 8 दिवसाखाली झालेला अतिवृष्टीच्या जे नुकसानाचे पंचनामे किंवा नुकसान जी काही जाहीर शासनाने आतापर्यंत काही केलं नाही, त्याचा एक निषेध म्हणून हा आम्ही मोर्चा इथं आज आणलेला आहे. एक पाऊस पडून एक शासनाचे मोठे मोठे निर्णय शासन 8 दिवसात 3 दिवसात शेतकऱ्याला एवढी मदत करू तेवढी मदत करू, नुसत्या कॅबिनेटमध्ये बसून चर्चा किंवा कॅबिनेट बसून घोषणा करणाऱ्या सरकारचा इथे बसून आम्ही जाहीर निषेध केला आहे. सर्व शेतकऱ्यांच्या वतीने माझा शासनाला एवढीच विनंती आहे किंवा आवाहन आहे की तुम्ही आता शेतकऱ्यांची जास्त कळ पाहू नका किंवा शेतकऱ्याचा संयमाचा बांध तुटण्याच्या अगोदर तुम्ही पंचनामे करून योग्य ती मदत घोषित करा, नाहीतर तुम्हाला या निवडणुकीच्या तोंडावर या शेतकऱ्यांच्या रोषाला तुम्हाला समोर जावं लागेल, याची दक्षता घ्यावी एवढे बोलतो.
शेतकऱ्यावर एवढं मोठं संकट येऊन सुद्धा शासन आणि प्रशासन ही कुठलीही दखल घेत नाही. आम्ही वारंवार इर्शाद पाशाभाई यांच्या नेतृत्वात मार्गदर्शनाखाली वारंवार निवेदन देऊन सुद्धा आज ही आमच्यावर वेळ आलेली आंदोलन करण्याची आणि आमच्या दुधगाव महसूल मंडळातले जवळपास 500 ते 1000 शेतकरी आज आम्ही सकाळपासून या उन्हामध्ये आलेलो आहोत. आमचं म्हणणं एकच आहे की जमिनी नदीकाठचा ओढ्याकाठचा जो भाग आहे जो खरडून गेला, जिथं ठिबक सिंचन होतं, आखाडे वाहून गेले, जनावरं वाहून गेले, काही शेतामधला माल गेला, याचे स्पॉट पंचनामे होणं फार गरजेचं आहे. मला असं म्हणायचं की शासनानं कॅबिनेटमध्ये बसून फक्त निर्णय दिलेत, पण प्रत्यक्षात कुठल्या बी स्पॉट पंचनाम्याला कुठला तलाठी आला नाही, कुठला कृषी सहाय्यक नाही आला. आणि विशेष म्हणजे आमच्या तालुक्याचं एक फार मोठं दुर्दैव आहे, जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कृषी अधिकारी कुठल्याही गावाला आलेला नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. ती प्रशासनाची ती कुठलीही कारवाई झाली नाही आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत फक्त घोषणा झाल्या. पण आमचं शेतकऱ्याचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही स्पॉट पंचनामे करा, स्पॉट पंचनामे करून त्वरित ज्या शेतकऱ्याचं वैयक्तिक नुकसान झालंय त्याला भरपाई देणे. आणि माझं वैयक्तिक म्हणणं आहे की प्रशासनानं त्वरित ग्रामसेवक, तलाठी, कृषी कार्यालय यांना पाहून पंचनामे करून त्वरित आमची मागणी मान्य करावी ही मी विनंती करतो प्रशासनाला.
आज दुधगाव महसूल मंडळाच्या वतीने आम्ही सन्माननीय तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. त्या ठिकाणी करपरा काठाला कुठलेच सर्वे झालेले नाहीत. त्या ठिकाणी NDRFचे कुठलेच निकष लागू होणार की नाही आणि SDRFचे निकष लागू होणार की नाही असा संभ्रम शेतकऱ्यामध्ये आहे. अद्यापर्यंत तलाठी, कृषी सहाय्यक त्या ठिकाणी ग्रामसेवक असेल, त्याची त्रिसदस्यीय समिती असेल, त्या ठिकाणी फिरकली सुद्धा नाही. आणि तहसीलदार, सन्मान्य तहसीलदार महोदयाचं म्हणणं आलं की आम्ही पंचनामे केलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्याचे सुद्धा त्या ठिकाणी म्हणणं आलं की त्या ठिकाणी आम्ही पंचनामे केलेले आहेत. आम्ही शेतकरी म्हणून त्या ठिकाणी प्रशासनाला उत्तर देतोय की अद्यापर्यंत कुठलेच पंचनामे झालेले नाहीत. पंचनामे करणं 24 तासाच्या आत त्या ठिकाणी असताना सुद्धा त्या ठिकाणी पंचनामे झालेले नाहीत. आणि शेतकऱ्यांना आज शेतकरी खूप नैराश्यामध्ये आहे. आत्महत्येच्या दारात शेतकरी त्या ठिकाणी जाताना दिसून येत आहे. अशा याच्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. शेती खरडून गेलेल्या आहेत, तुषार सिंचन वाहून गेलेले आहेत, त्या व्यतिरिक्त विहिरी गेलेल्या आहेत, विहिरी स्वतः पडलेल्या आहेत आणि रस्ते सुद्धा शेतामध्ये वाहून गेलेले आहेत. क्रिकेटच्या स्पीच सारखे आमच्या शेतामध्ये सिमेंट रस्ते, डांबर रस्ते वाहून गेलेले आहेत. याच्यामध्ये प्रशासनाने शाश्वती द्यायला गरजेचं होतं आणि प्रशासनाने आम्हाला 100% पीक विमा असेल, मदत असेल, आतापर्यंत वाटप करून व्हायला पाहिजे होती. आजपर्यंत कुठल्याच प्रकारची त्या ठिकाणी हे झालेली नाही, वाटप झालेली नाही, पंचनामे झालेले नाहीत. आज आम्ही या ठिकाणी एक छोटंसं आंदोलन केलेलं आहे. भविष्यामध्ये आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत, एवढा इशारा या ठिकाणी देतोय आणि थांबतो.
तुम्हाला तहसीलदारशी संपर्क साधला त्यावेळेस त्यांचं काय म्हणणं आलं?
सन्मान्य तहसीलदार साहेबाचं म्हणणं आलं आम्ही पंचनामे केलेले आहेत आणि त्या ठिकाणी दुहेरी त्याचं म्हणणं आलं की आम्ही पंचनामे करणार आहोत. आमचं म्हणणं तहसीलदारांना आहे किंवा पंचनामे कुठलेच झालेले नाही.
आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी दुधगाव मंडळातील तसेच त्या परिसरातील गावातील अनेक शेतकरी या ठिकाणी सकाळी 12 वाजल्यापासून आता दुपारच्या 2:30 ते 3 वाजलेले आहे. या ठिकाणी तीव्र आंदोलन त्यांनी छेडलेलं आहे. या सर्व मंडळीचं म्हणणं आहे की महाराष्ट्र सरकार एकीकडे म्हणते की शेतकऱ्यांना आम्ही तात्काळ या ठिकाणी नुकसान भरपाई देऊ, मात्र त्याला उलटून सध्या घडीला 15 दिवस झालेले आहे. मात्र दुधगाव मंडळातील अनेक गावामध्ये महसूल प्रशासनाचा एकही अधिकारी फिरकलेला नाही. मग त्यामध्ये मंडळ अधिकारी असेल, तलाठी असेल किंवा मग ग्रामसेवक असेल, हे एकही मंडळी फिरकला नाही. त्यामुळे वास्तू परिस्थिती अशी असते की जर का ज्या ठिकाणी आता आपण बघितलं की जिंतूर तालुक्यामध्ये अतोनात पावसाने कहर केला आणि शेतकऱ्याचे आसो नसो सगळेच पिकं उद्ध्वस्त झाली, अनेक जनावरे दगावली गेली, अनेक ठिकाणी पुरामुळे अनेक घरांचे तडे बसले, त्यामुळे या ठिकाणी अतोनात नुकसानांचा कहर झालेला आहे. त्यामुळे शेतकरी राजाचं संपूर्ण पीक हे उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी राजा हातबल झालेला आहे. आणि एकीकडे शासन म्हणतोय आम्ही सरसकट देऊ आणि दुसरीकडे या ठिकाणी प्रशासनाकडून या ठिकाणी पंचनाम्याचे घोडे मिरविण्यात येतात. मात्र ते मंडळी, ते जे पंचनामे करणारी जी मंडळी असते, तलाठी असो, ग्रामसेवक, ही मंडळी देखील आता जवळपास 15 ते 20 दिवस उलटून गेलेले, तरी देखील ही मंडळी आतापर्यंत आलेली नाही. शेतकऱ्याच्या बांधावर येऊन त्यांनी पंचनामे करायला पाहिजे. दुसरीकडे प्रशासनाचा देखील ताळमेळ दिसत नाही. तहसीलदार एकीकडे म्हणतात या ठिकाणी आमचे मंडळी तिकडे त्या ठिकाणी येऊन पंचनामे करत आहे, तर दुसरीकडे या ठिकाणी आलेले सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की एकही अधिकारी किंवा कर्मचारी तुमचा त्या ठिकाणी फिरकलेला नाही आणि त्यामुळेच आम्ही संतप्त होऊन या ठिकाणी जिंतूर तहसीलवर यापूर्वी देखील आम्ही तुम्हाला लेखी स्वरूपात कळविले, तरी देखील तुम्ही दखल घेतली नसल्यामुळे आज या ठिकाणी आम्हाला निषेध आंदोलन करण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. आणि जर का यापुढे जर दुधगाव मंडळातील सर्व गावाचे तात्काळ पंचनामे करून तात्काळ या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यात आली नाही, तर यापुढे लोकशाही मार्गाने तीव्र पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी आलेल्या सर्व शेतकरी मंडळीच्या वतीने देण्यात आलेला आहे. पुढील भाग हाच आहे की आता विधानसभेच्या बिगुल वाजण्याचे काही दिवस उरलेले आहे आणि त्यातील शेतकऱ्याचा रोष आता सरकारनं या गोष्टीकडे गांभीर्याने बघावे. तसेच जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.